नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. सकाळची वेळ झाली आणि माझी तयारी तर सगळी झालेली आहे आणि दुकानात जायच्या अगोदर व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि गरमी एवढी वाढली एवढी वाढली की सांगू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी तसंच आहे. फॅन बंद केले की असं वाटतं की फॅन चालू करू की काय करू असं होतं, कारण व्हिडिओसाठी कसा फॅन बंद ठेवला तर नाहीतर फॅनचा कसा आवाज येतो त्याच्यासाठी. तर चला, तर इथे तर हे सगळं साफ केलेलं आहे आणि फॅन बघा बंद आहे तर फिरतोय कसं. तिकडे सगळं साफ करून ठेवलेलं आहे. हार आणायचे आहेत, हार बदली करायचे आहेत फोटोचे. माऊ आमचा इथे उठलेला आहे आणि आत्ताच मिस्टर घेऊन आले पापड, म्हणजे मार्केटमध्ये जाऊन आले. हे बघा, हे हा आहे माझा फेवरेट आहे. आणि त्याच्यानंतर हा भीमसेन कापूर आणलेला आहे. त्याच्यानंतर शेणी संपला, आता शेणी आणलेले आहेत. तांदूळ सॅम्पलसाठी आणलेले आहेत, कारण मागे जे आणलेले त्याचा गोंद संपला, तर आता हे नवीन सॅम्पलसाठी आणलेले आहेत. कोणत्यात काय माहिती नाही, खाली मुलं खेळतात त्याच्यामुळे सगळा गोंधळ चालू आहे. हे दोन प्रकारचे तांदूळ आणलेले आहेत बघा, आणि बारीक आहेत एकदम. आणि ही मसूर डाळ मी वापरते, ही अख्खी मसूर डाळ मिळते, तर ही मसूर डाळ आणलेली आहे, ही वापरतो आम्ही मसूर डाळ. डेलीची आपली असते ऐंशी की शंभर रुपये किलो अशी, काय माहिती नाही मला. आणि त्याच्यापेक्षा तीच बघा पस्तीस रुपये असं पकडा, ही जास्त असते, पण अख्खी मसूर डाळ असते ही. त्याच्यानंतर आज भाकऱ्या नाही बनवल्या, दुकानातून येतानाच चपात्या आणल्यात. तर आमच्या दुकानातल्या हॉटेलमधल्या चपात्या कशा असतात, हे बटर पेपर, तर बटर पेपरमध्ये रोल करून देतो आणि चपाती दाखवते तुम्हाला आमच्या दुकानातली. तर ही आमच्या दुकानातली चपाती मस्तपैकी गव्हाच्या पिठाच्या मस्तपैकी अशी आहे बघा. तर ह्या चपात्या घेऊन आली, पंधरा चपात्या आणल्या मी दुकानातून आमच्यासाठी. आणि आता हे पॅकिंगच करून ठेवलं होतं मुलांना आज सकाळी बनवलेली आणलेल्या आहेत कचऱ्यासाठी कॅरी बॅग. ही चण्याची भाजी बनवलेली मस्तपैकी कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये, तर मुलांना खूप आवडते चण्याची भाजी, तर ही चण्याची भाजी बनवलेली आहे.